आणि आता बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी. संतोष देशमुखांचं कुटुंब आज भगवान गडावर जाणार आहे. धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंतांची भेट घेणार आहेत. महंत नामदेव शास्त्रींकडे देशमुखांच्या हत्येचे पुरावे देणार असल्याची माहिती समोर येते. पुराव्यांची फाईल नामदेव शास्त्रींकडे देणार असल्याची माहिती समोर येते. नामदेव शास्त्री यांनी काही दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती आणि त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं होतं आणि या हत्येप्रकरणाला वेगळं वळण लागलेलं पाहायला मिळालं होतं आणि आता त्यानंतर संतोष देशमुखांचं कुटुंब भगवान गडावर जाणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते वाल्मिक कराडांचं नाव आलं आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचं नाव देखील त्या प्रकरणी घेण्यात येतं. खंडणीच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव घेण्यात येतं. त्यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती करण्यात आली होती. मात्र यापूर्वी जर पाहिलं गेलं तर भगवानगडावरती जे आहे ते धनंजय मुंडे या कार्यक्रमानिमित्त केली होती. त्या ठिकाणी महंत नामदेव शास्त्री जे आहे त्यांनी धनंजय मुंडेच्या पाठीमागे भगवानगड भक्कमपणे असल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्या वक्तव्याचं जे आहे ते पडत आपल्याला वेगवेगळ्या भागामध्ये राहिलं.
जी
मात्र आज धनंजय देशमुख जे आहे ते आज भगवानगडावरती जाणार आहे आणि महंत नामदेव शास्त्री यांची भेट देखील त्या ठिकाणी घेणार आहेत.
जी
मात्र शास्त्री जे आहेत त्यांनी संतोष देशमुख यांच्या दोन्ही मुलाची जी आहे ती शिक्षणाची जबाबदारी घेत असल्याचं त्यांनी म्हटलं. तर या प्रकरणी जर पाहिलं तर धनंजय देशमुख यांनी उत्तर दिलेलं आहे, आमच्या शैक्षणिक गरज नाही असं देखील त्यांनी म्हटलं. त्यामुळे आज ते भेटीसाठी जाणार आहे, शास्त्रींची ते भेट घेणार आहे. या भेटीमध्ये दोघांची काय चर्चा होती हे पाहणं महत्वाचं असणार प्रयत्न.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.